पसायदान. आता विश्वात्मके देवे, येणे वाक्यत्ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जोचे वांछिल्य तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोके इये, दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे विश्वेश्वराओ, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला.